शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, विशेषतः MSP, minimum support price, आणि याशिवाय इतर काही मागण्या आहेत, त्यातलं मिनिमम सपोर्ट प्राइस हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा देशभरातला आहे. मी स्वतः 2 दिवस दिल्लीत होतो. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही नेत्यांशी माझी चर्चा झाली. शेतकऱ्यांचं जे नेतृत्व आहे ते साधारण यावेळेला पंजाबातलं आहे. पंजाबातून हजारो शेतकरी निघालेले आहेत आणि ज्या 4 प्रमुख बॉर्डर्स आहेत त्यातली शंभू बॉर्डर अंबालाच्या मागच्या बाजूला आहे आणि बाकी सर्व ठिकाणी पॅरामिलिटरी फोर्स, अर्धसुरक्षा बल ज्याला आपण म्हणतो, पोलीस आणि इतर सशस्त्र सेना तिथे उभ्या केलेल्या आहेत. तरीही शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. ज्या 5 शेतमालाविषयी पियुष गोयल यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे MSP संदर्भात, तो शेतकऱ्यांनी फेटाळलाय, कारण संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी तो योग्य नाही. कापूस असेल, उडद असेल, इतर काही मका आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये द्राक्ष आहेत, महाराष्ट्रामध्ये कांदा आहे, कापूस आहे. महाराष्ट्रातलं सुद्धा शेतीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे. देशातल्या राज्यानुसार शेतकऱ्यांचे प्रश्न आणि उत्पादनं वेगळी आहेत. अशा वेळेला देशातल्या शेतकरी नेत्यांनी एकत्र यावं आणि या विषयावरती एकत्र येऊन सरकारकडे मागणी करावी अशी त्या शेतकऱ्यांची भूमिका आहे. शेतकरी जर पुढे गेले बॉर्डर क्रॉस करून तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची तयारी सरकारने केलेली आहे, ही माझी माहिती आहे. पण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाही असं सरकारने ठरवलं आहे. शेतकऱ्यांचे मुर्दे पडले तरी चालतील, पण शेतकऱ्यांच्या MSPला देण्यासाठी सरकार आपल्या तिजोरीत हात घालणार नाही. सरकारकडे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने भरपूर पैसे आहेत भाजपकडे, हजारो कोटी. PM care फंडामध्ये लाखो कोट्यावधी रुपये पडलेले आहेत. अदानीला देण्यासाठी हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत. पण शेतकऱ्यांच्या MSP साठी जे साधारण 2.25 लाख कोटी लागणार आहेत त्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची तरतूद करायला तयार नाही. आणि त्याच्यामुळे आज पंजाबचा शेतकरी उठलाय, हळूहळू उत्तर प्रदेश, हरियाणा हा हिंदी पट्ट्यातला शेतकरी पुढे जातोय.
आणि देशभरातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढतायत. त्यांच्यामुळे त्यांची अपेक्षा योग्य आहे की देशातल्या शेतकऱ्यांना, विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा. आणि मी आत्ता या विषयावरती उद्धवजींशी बोललो सकाळी, उद्धवजी इतर नेत्यांशी चर्चा करतो.
अतिशय दुःखाची गोष्ट आहे की शेतकरी जेव्हा आपल्या शेतमालाच्या भावासाठी आंदोलन करतात तर त्याला ज्या पद्धतीनं आंदोलन करण्यापासून रोखलं जातं, JCB लावायच्या, तिकडे खेळ ठोकायचे. मी जर पाहिलं तर अशा पद्धतीचं ते चित्र जर पाहिलं दिल्लीचं तर असं वाटतं की पाकिस्तान भारताच्या बॉर्डरवरचं युद्ध चालू आहे की अशा पद्धतीचं त्या ठिकाणी संपूर्ण तयारी चालू आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे ते पंजाबमधले असो, ते हरियाणामधले असो, त्या बाबतीत सरकारने या सर्व प्रश्नाच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक विचार करून कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या भावाला चांगल्या पद्धतीने, शेतात मालाला चांगल्या पद्धतीने भाव देण्यासाठी आणि त्यांची जी MSPची जी मागणी आहे, मिनिमम सपोर्ट प्राईस, याच्या बाबतीत केंद्र शासनाने योग्य निर्णय घेतला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे आणि योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांचं समाधान केलं पाहिजे. कारण की मागचं आंदोलन एक वर्ष मागचं आंदोलन चाललं, तशाच पद्धतीनं परिस्थिती पुन्हा येऊ नये या बाबतीत केंद्र शासनाने पावलं उचलली पाहिजे.